नमस्कार, वर्षा टेलर यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आपल्याकडे वर्कवाला ब्लाऊज आला आहे. हे हातासाठी वर्क आहे, कमरेसाठी हे काठ दिले आहेत आणि पुढील मागील गळा असा लहान दिला आहे. तर आपण याच्यापासून बोटनेक कटिंग करणार आहे. आपण हा इथून कट करणार आहे, इथं गळ्याचा लहान शेप देणार आहे. हा हे काठ इथं खाली अटॅच करणार आहे. उंची ब्लाऊजची साडे तेरा इंच आहे, त्यात मी दीड इंच प्लस केला आहे, तर आपण पंधरा इंच ब्लाऊजची उंची घेतोय. बोटनेकसाठी उंची जास्त लागते म्हणून मी एक इंच न घेता दीड इंच उंची घेतली आहे. कमर तीस इंच आहे, त्याचा चौथा साडेसात येतो, अडीच इंच प्लस केला आहे, दहा इंच कमर घेतली आहे. कमर दहा घेतले तर छाती आपण अकरा इंच घेतली आहे. शोल्डर साडे चौदा इंच आहे, त्याचा मध्य काढला तर सव्वा सात इंच आपण शोल्डर घेतला आहे. मुंडासुद्धा आपण सव्वा सात इंचच घेतला आहे आणि दोन तीन ठिकाणी सव्वा सातला मार्किंग केली आणि छाती लाईन आखून घ्या. छाती लाईनला पण सव्वा सातला मार्किंग करा आणि मुंडा लाईन आखून घ्या. एक इंच मुंडा उतार, अडीच इंच गळ्यावर मार्किंग आणि तिरकी लाईन हे आपलं बोट नेकचं सूत्र आहे. जी आपली मुंडा लाईन राहिली आहे त्याचा मध्य काढायचा आहे, अर्धा इंच मार्किंग करायची आहे आणि क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे. क्रॉस लाईन आखणं गरजेचं आहे मुंडा शेप देण्यासाठी. आणि इथं तुम्हासनी तीन इंचाला जी तुमची शोल्डर पट्टी येणार आहे तिथे एक मार्किंग करून घ्या. मी तीन इंचाला मार्किंग केली आहे आणि जसं आपण आखले त्याप्रमाणे मी परफेक्ट कटिंग करून घेतलं आहे. जिथं तीन इंचाला मी मार्किंग केले तिथे एक कट टाकून घेतला, तिथून आपला गळा फिरणार आहे. चला, हा मी बाकीचा पीस कटिंग करून घेतला आहे. जे आपला वर्क आहे त्याचा मी मध्य एक काढून घेतला आहे, लाईन आखली आहे वर्कप्रमाणे आणि अस्तर ह्याप्रमाणे आपण ठेवणार आहे त्याच्या मध्याला. आणि जो वर्कचा टच टच करून जो वर गळा येतो त्याला मी गळा आखून गळ्याचा शेप पण दिला आहे. काठ कट कटिंग करून बाजूला काढले आहेत मी आणि अस्तरप्रमाणे आपण ब्लाऊजचा कपडा कटिंग करून घेतो आहे. हे बघा, आपला ब्लाऊज कटिंग झाला आहे. तर आपण सर्वात पहिला गळा सिंगल दाब वापरला मी गळ्यासाठी. आपला जो डबलचा दाब आहे तो काढून सिंगल दाबवर मी वर्कप्रमाणे गळा शिवून घेतला आहे. आता फक्त मी ब्लाऊजचा कपडा कट केला आहे, दोन्ही सोबत नाही केले कारण तो खालीवर आहे. आता आपण वरचा गळा जो आपण थोड्या वेळापूर्वी आखला तो कट करून घेऊया. हे बघा, मी पिना लावून व्यवस्थित कपडा केला होता, त्याच्यानंतरच मी गळा कट केला आहे. आता आपण अस्तरचा गळा ज्याप्रमाणे आपण आखला होता त्याप्रमाणे कट करून घेतला. इथं मी कट मारून घेते. इथं आपण फोल्ड अशी फोल्ड करणार आहे. पूर्ण गळ्याला कट मारून घ्या. आपण इथं पलटी करणार आहे आतमध्ये सगळा कपडा. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि इथं आपल्या छोट्या चुन्या येणार आहेत आणि इथं आपण असा कपडा फोल्ड करणार आहे. आता सर्वात पहिला आपण अस्तरकडच्या साईडला सगळा कपडा घेऊन दाब शिलाई देणार आहे. दाब शिलाई देणं गरजेचं आहे, त्यामुळं तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग एक एकदम छान येते. आणि दाब शिलाई दिल्यानंतर मी अशी आपली फिनिशिंग शिलाई पण देऊन घेतली आहे. जिथं चुन्या पडतात तिथं मी चुनी दाबून देते. हे बघा, कारण वरचा गळा जोडताना आपली जेवढा कपडा वरच्या गळ्यामध्ये दाबला गेलाय तेवढा कपड्याची खाली चुनी पडली आहे, तर ती चुनी आपण दाबून देतोय. अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा पण आपण एकमेकाबरोबर अटॅच करून घेतोय दोन्ही बाजूनी. वरच्या गळ्याला आपण खालचा गळा तर फोल्ड करून घेतला, वरच्या गळ्याला मी तिरकी पट्टी अटॅच करून घेतली. तिथं आपण हात शिलाई करणार आहे गळ्याच्या बाजूनी. हे बघा, आपल्या वरचा आणि खालचा दोन्ही गळे तयार आहेत. आता आपण कमरपट्टी अटॅच करणार आहे. कमरपट्टी जशी निघले तशी मी गळ्यावर ठेवते आणि पिना लावून घेते. ब्लाऊजवर ठेवली आणि पिना लावून घेतला. खाली कमरेला आपण कमरपट्टी अटॅच करणार आहे आणि वरच्या बाजूला हे बघा मी अशी एक शिलाई मारून घेते. कपडा कमी आहे, शिलाई मी फक्त पाव इंचावर मारली आहे आणि पाव इंच कपडा मी असा आतमध्ये फोल्ड करते. कपडा फोल्ड करण्यासाठी त्याच्यावर एक शिलाई मारून घेऊन फोल्ड केली तर तुम्हाला जेवढी हवी तेवढी परफेक्ट आपलं तुमची पट्टी फोल्ड होईल. हे बघा, आपले काठ अटॅच झाले आहेत. पाठीमागच्या साईडला आपण चुनी पडली आहे त्यामुळे ट्रक्स नाही देणार आहे. आणि कमरपट्टी ह्या पद्धतीनं अटॅच करून घ्या. हे बघा, आपली कमरपट्टी अटॅच झाली आहे. आपला गळा बनवून तयार आहे. हा आपला पाठीमागच्या गळ्याचा लूक आहे आणि हा घातल्यानंतरचा. Thank you. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा.